रस्त्याच्या बाजूला आग लागून कचरा जाळण्याचा हेतू दाखवून मोठमोठ्या झाडांना बुंद्यात आग लावून जाळण्याचा प्रकार सर्रास सुरू आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असून तालुक्यातील शेगाव मानसगाव रोडवर असलेली मोठमोठ्या झाडांशेजारी असणाऱ्या गावात गवताला आग लावण्याचे निमित्त करून निंबाची, बाभळीची मोठमोठी झाडे पेटविण्यात येत आहे. गवताच्या आगीमुळे झाड पडल्याचा दिखावा करून काही तासात झाड कापून चारचाकी वाहनात टाकून चोरटे पसार होतात. नियमाप्रमाणे पडलेल्या झाडाची हराशी करून हराशीत गेलेल्या झाडाची रक्कम सार्वजनिक बांधकाम भरून ते झाड उचलण्याची परवानगी दिली जाते. हा नियम डावलून कमिशनमध्ये अडकलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाची नजर या गंभीर प्रकाराकडे जात नाही, ही डोळेझाक केली जाते. याबाबत शंका उपस्थित केली जात आहे. असे प्रकार इतरही रोडवर नेहमीच घडताना पाहायला मिळतात. त्यामुळे शतकोटी वृक्ष लागवड योजना असणाऱ्या राज्य सरकारच्याच महत्त्वाच्या खात्यांचे वृक्षाबाबत होणारी डोळेझाक संशोधनाचा विषय झाला आहे.